मी हो मी इंडियन लीग पक्षाचा महाराष्ट्र अध्यक्ष अॅडविकेट शेख अल्ताफ अहमद आहे महाराष्ट्रामध्ये निवडणुका होत विधानसभामध्ये नांदेडमध्ये सुद्धा दक्षिणचे उमेदवार आहे तर मजलिसी इत्यादुल मुसलमिनचे सय्यद साहेब यांना समर्थन देण्यासाठी मी पत्रकार परिषद बोलवली आहे मजलिसी इत्यादुल मुस्लिमीन पक्ष हा मुस्लिम धर्माच्या रीतिरिवाजाला मानून पुढे चालणारा पक्ष आहे सो सुलतान सलाउद्दीन ऐवसी नंतर त्यांचा वारसा घेऊन चालणारे हे असदुद्दीन औसी साहेब आहे आणि महाराष्ट्रामध्ये त्यांच्या छत्रछायाखाली काम करणारे सय्यद मोईन आहेत सय्यद मोन यांचा का दांडगा संपर्क आहे मुसलमानांना जेव्हाही आवश्यकता पडली प्रत्येक कामासाठी की नाही सय्यद मोहीन हे आपल्याला अवेलेबल करून दिले जिल्हाधिकारी असो महाराष्ट्र शासन असो मेमोरियनच्या दर्वे धरणेच्या दर्वे जेव्हा जेव्हा शासनाला कि मग मुस्लिम विरोधी कार्यकर्ते केले तेव्हा त्याने काम केलेलं आहे मजलिसी इतिहादूल मुस्लिम आणि त्याच्यासाठी आम्ही हे निर्णय घेतला की अशा चांगल्या सुधारणिकाने कार्यकर्त्याला असेंब्लीमध्ये पाठविणे आवश्यक आहे आणि जेथे जेथे मजलिसी इतिहादूल मुस्लिमांचे कॅन्डिडेट आहे महाराष्ट्रामध्ये त्या एकोणीस कॅन्डिडेटला आम्ही पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आमचे महारा देशाचे कि नाही राष्ट्रीय अध्यक्ष प्रोफेसर सुलेमान साहेब आमचे केरळचे कि नाही मिनिस्टर अहमद देवकोली यांच्या आदेशानुसार मी आपल्याला संवाद साधत आता राहिली एक गोष्ट अशी की वंचित वंचित ही महाराष्ट्रामध्ये मुसलमानांची लिडरशिप संपवण्याचा किनी बेळ उचललेला आहे त्यांची सुपारी त्यांनी घेतलेली आहे आता सुपारी म्हणजे कसं आहे की गेल्या निवडणुकीमध्ये औरंगाबाद केने लोकसभामध्ये इम्तियाज जलील यांना पाळण्यासाठी त्यांनी अफसर खान यांना उमेदवारी दिली आणि अफसर खान यांनी उमेदवारी दिल्यामुळे अफसर खान मुसलमानाचे वोट खाल्ले आणि इम्तियाज जलील पडले म्हणजे एक मुसलमानाची महाराष्ट्राची एकच खासदार होता ते सुद्धा काँग्रेसला पावला नाही वंचितला पावला नाही वंचित तिथे की नाही काही तुमचे किंवा देव असले असते तरी तुम्ही त्यांना पाठिंबा दिले असता तुम्ही तसं केलं नाही तुम्हाला महाविकास आघाडीने किंवा चार किंवा पक्षांना खासदारकीचे तिकीट देण्याचा की नाही आश्वासन दिला परंतु तुम्ही भाजपची हात मिळवणी केली असल्यामुळे तुम्ही कि नाही मुसलमानाच्या असल्यामुळे तुम्हाला त्यांनी वापरून वापर करून घेतला लोकसभेमध्ये आणि तसाच वापर तो त्यांनी कि नाही विधानसभेमध्ये करत आहे आता दक्षिणमध्ये जे सय्यद मोईन साहेब आहेत चांगले काम करणार आहेत त्याच्यावर तुम्ही कार्यकर्ता दिला म्हणजे तुम्ही की काही मतं खाणार आणि मजलीसचा उमेदवार पडणार म्हणजे मुस्लिम लिडरशिप हे तुम्हाला महाराष्ट्रामध्ये नको आहे आणि महाराष्ट्रामध्ये नक, देशामध्ये नको आहे म्हणून तुम्ही देशाच्या पार्लमेंटमध्ये महाराष्ट्राचे नेतृत्व करणारे इम्तियाज जलीलला पाळून तुम्ही त्यांचं नेतृत्व संपवलं आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा जिथे जिथे एकोणीस कॅन्डिडे मजलीसचे आहेत ते सुद्धा पाळवण्याचा तुम्ही बेळा उचललेला आहे असा माझा डायरेक्ट आरोप आहे आणि राहिली दुसरी गोष्ट आहे की माझे वंचित जे कार्यकर्ते आहेत ते नांदेडचे एक उमेदवार आहे त्यांनी गट नंबर एकशे एक त्र्याहत्तर सांगवी बुजुर्गचा एक, एक प्लॉट घेतला प्लॉट घेतला त्र्याहत्तरचा आणि कब्जा घ्यायला आले कब्रस्तानची जागा गट नंबर एकशे एकाहत्तर सांगवीची आहे ते आम्हाला माहीत झाला त्यांनी त्यांची कागदपत्र दाखल करून नगरपालिकेमध्ये घर सुद्धा घेऊन टाकलं जेव्हा आम्हाला हे कळालं तर आम्ही नगरपालिकेमध्ये पाठपुरावा केला नगरपालिकेने त्यांना दिलेला घर नंबर आठ चार दोन हजार चोवीस ला रद्द केलेला आणि तहसीलदारांना सांगितले की सात तुम्ही त्याची नोंद केली ते सुद्धा रद्द करा हे कब्रस्तानची जागा आहे आता या लेटरमध्ये क्षेत्रीय का कार्यालय क्रमांक तरुणा बुज यांनी तहसीलदाराला पत्र दिले की सांगवी बुजुर्ग गट नंबर एकशे त्र्याहत्तर सर्वे नंबर पंचावन्न मधील मालमत्ता धारकाची सात बारा वर केलेली नोंद रद्द करण्याबाबत त्याने असं सांगे वरील विषय विनंती की नांदेड वगळा शहर मान्यकुळ हद्दीतील क्षेत्र क्रमांक एक सांगवी अंतर्गत सांगवी बुजुर्ग गट नंबर एकशे त्र्याहत्तर सर्व नंबर पंचावन्न मधील भाग हा मंजूर अभिन्यासात मुस्लिम भूमीसाठी आरक्षित आहे त्यांनी सांगितले की ही जागा खबरस्तानसाठी आहे आपल्या कार्यामार्फत सांगवी बुजुर्ग गट नंबर एकशे त्र्याहत्तर सर्व नंबर पंचावन्न मधील मोकळा भोकट क्रमांक एक प्रशांत विराज इंगोले मोकळा भूकंड दोन बालाजी गणपत्रा कंठळ यांच्या नावाची नोंद आपल्या कार्यालयामार्फत सातबारावर नोंद झाली आहे तथापि सदरची नोंद कोणत्या कागदपत्रावरती करण्यात आली त्यावर क्षेत्रीय कार्यालय कार्यालयास कळण्यात यावी व्यवस्था करावी म्हणून त्यांनी हे पत्र दिलं आणि त्यांची हे सही आहे आठ चारची आणि त्यांनी मग पुन्हा जिल्हाधिकारीला कॉपी दिली विभागीय अधिकारी आयोग अतिरिक्त आयुक्त उपायुक्त आणि पाचव्या क्रमांकावर प्रशांत युवराज इंगोले यांना दिले आणि त्यांनी असं सांगितलं त्याच्यामागे सांगी बुजुर्ग गट नंबर एकशे त्र्याहत्तर सर्व नंबर पंचावन्न मधील मोकळा भोकंड क्रमांक दोन ला दिलेला मालमत्ता क्रमांक देण्यासाठी आपण या कार्यालयात सादर केलेल्या बंद पत्राप्रमाणे आपली मालकी हक्काबाबत आक्षेप आला असल्यामुळे तात्पुरता रद्द करण्यात येईल म्हणजे तुम्ही जे घर नंबर घेतला होता तुम्ही जे घर बांधणार होते वर, ते खबरस्थानच्या जागेवर ते मुस्लिम समाजाच्या पुढा का कामामुळे आणि आम्ही तिथं पाठपुरावा घेतला आम्ही सांगितले की एकशे त्र्याहत्तरची नाही जागा एकशे एकाहत्तर ची कमिशनरला हे दा दाखवलं उच्च न्यायालयाचे आदेश दाखवले कमिशनरला त्याने नाकाशे दाखवले त्यानंतर कमिश्नर रजा केलं तर ह्या दोन गोष्टी यांनी पॉलिटिकल जेव्हा मुसलमानाचा किने हक्क येतो राजकीय किने वर्चस्व व्हायचा हो तेव्हा इकडे तुम्ही उमेदवार देऊन पाडतात आणि जेव्हा मुसलमानांना जागा मिळालेली आहे कब्रस्तानची तुमचे कार्यकर्ते दुसरा प्लॉट घेऊन इकडे हत्या हत्याचं काम करतात तुमची नीती कुठंतरी की नाही डावल मुसलमाना डावण्याचं आहे तर त्यामुळे आम्ही सोबत आहोत आज आजही भविष्यामध्ये आहे राहिले जे आमच्या या फतवा निघालेला आहे एक पोलिटिकल मोटिव्ह टू फतवा आहे ते उलमाय कौन्सिल जे एक पक्ष पार्टी आहे पोलिटिकल पार्टी आहे जशी आमची इंडियन नॅशनल लीग आहे मजलीसी एलमस तशी पोलिटिकल पार्टी आहे त्यांनी काँग्रेसची किंवा हात मिळवून निघाली त्यांना जे पाहिजे होतं त्यांच्याकडून ते घेऊन टाकले आणि ज्या उमेदवाराला आवश्यक पडली त्यांना त्यांनी तसं दिलेलं आहे वास्तविक ग्राउंड लेवल दक्षिणचा हे मुसलमानांचा मजलीसोबत आहे सय्यद मोईन सोबत आहे ते जी जी न पाहता तुम्ही जे किने निर्णय घेतला ते चुकीचा निर्णय घेतला महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा लोकांना तुम्ही किने काँग्रेसचे पाठिंबा दिलेले आहे की जे सहा डि डिसेंबरमध्ये आज मुस्लिम समाज ब्लॅक डे म्हणून की वापरतो आणि काँग्रेसच्या विरोधात वापरतो आणि त्यांना तुम्ही काँग्रेसच्या हक्कामध्ये मतदान करायला सांगितलं हे चुकीचं आहे पार्लमेंटमध्ये तुमचे किने काँग्रेसचे निनान खासदार निवडून आलेले आहे रोज माउंच होत आहे मुसलमानाला रोज कुठेतरी मारल्या जातात राहुल गांधी काय सांगायला तयार नाही